तमाम माता आणि बहिणींचं आपल्या चॅनलवरती स्वागत आहे. तर बघा, लाडकी बहीण योजनेची अतिशय महत्त्वपूर्ण व सगळ्यात महत्त्वाचा निर्णय घेण्यात आलेला आहे. आता बघा, नेमकी अपडेट आलेली काय, तर सर्वच माता बहिणींसाठी खुशखबर आलेली आहे. तर माता बहिणींनो, आता तुम्हाला फक्त 3 महिन्याचेच पैसे या ठिकाणी मिळणार आहेत. म्हणजे बघा, ज्या बहिणींच्या या ठिकाणी सर्व माता बहिणींना या ठिकाणी जो काही सप्टेंबर महिन्याचा हप्ता आहे तर तो तुम्हाला राहिलेल्या बहिणींना कधी भेटेल आणि महत्त्वाचं म्हणजे 3 महिन्यांचे एकत्र पैसे जवळपास तुम्हाला 4500 रुपये तुमच्या बँक खात्यात आता जमा होणार आहेत 3 महिन्यांचे एकत्र. आता नेमकी अपडेट काय आलेली आहे, 3 महिन्यांचे एकत्र पैसे कोणाला भेटतील आणि राहिलेल्या बहिणींचे लाडक्या बहीण योजनेचा हप्ता कधीपर्यंत तुमच्या बँक खात्यात क्रेडिट होईल, डिपॉझिट होईल, सर्व काही मी डिटेलमध्ये सांगणार आहे. आणि याच्याहून महत्त्वाचं म्हणजे हे होतं की बहिणींनो, आता तुम्हाला एक असं काम करायचं आहे की जेणेकरून तात्काळ तुमच्या बँक खात्यात पैसे क्रेडिट होतील, तर तुम्हाला हे एक काम करायचं आहे. आता महत्त्वाचं म्हणजे ते काम काय असणार आहे सगळं मी तुम्हाला डिटेलमध्ये व्हिडिओच्या पुढं सांगणार आहे. सर्वच बहिणींसाठी खुशखबर आहे. तर राहिलेल्या बहिणींचा 1500 रुपयाचा हप्ता कधीपर्यंत भेटेल आणि महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला एक काम काय करायचं आहे, त्याच्यानंतर 3 महिन्यांचे पैसे एकत्र कोणत्या बहिणींना भेटतील, सर्व काही मी डिटेलमध्ये याच व्हिडिओच्या आत तुम्हाला अपडेट देणार आहे. तर खुशखबर आहे, त्यामुळे सर्वांनी व्हिडिओला शेवटपर्यंत पहा, चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त माता बहिणींपर्यंत शेअर करा. तर व्हिडिओला आपण स्टार्ट करूया. आता बघा, माता आणि बहिणींनो, नेहमींचा बहिणींचा एकच प्रश्न असतो की सर मी या जिल्ह्यातून बोलते आणि माझे पैसे आले नाही. आता माझे पैसे आले नाही तर या ठिकाणी जे काही पैसे आहेत, आता मी तुम्हाला स्टेप बाय स्टेप अपडेट देणार आहे, त्याच्यामुळे व्हिडिओला स्किप करून पाहू नका. मी तुम्हाला 2 वेळेस बोललो, ठीक आहे. आता बघा, महत्त्वाचं म्हणजे आता समजा तुमचा कुठला तरी एक ठराविक जिल्हा आहे, समजा या ठिकाणी धाराशिव असेल किंवा या ठिकाणी नाशिक असेल किंवा या ठिकाणी जळगाव असेल किंवा नांदेड असेल, ॲज it is कुठलाही जिल्हा असू द्या, आणि त्या जिल्ह्यामध्ये तुमचा या ठिकाणी एक विशिष्ट तालुका आहे, त्याच्यानंतर त्या तालुक्यामध्ये विशिष्ट गाव आहे. आता तुमचं गाव कुठलंही असू द्या, तालुका कुठलाही असू द्या किंवा जिल्हा, शासनाने जर बटन दाबून पैसे पाठवले तर ते तुमच्या बँक खात्यामध्ये क्रेडिट होता. ते क्रेडिट कसे होता लक्षात घ्या, ते क्रेडिट कसे होता आधार कार्डच्या साहाय्याने. तर ते पैसे क्रेडिट होता आधार कार्डच्या साहाय्याने, आधार कार्डच्या साहाय्याने क्रेडिट होता. आता तुमचं बँक अकाउंट जे काही असतं तर त्याला आधार कार्ड लिंकिंग असतं, बँक खात्याशी आधार लिंक करा, KYC करा, असं वेळोवेळी मी बोलत राहतो. आणि त्यामध्ये महत्त्वाचा रोल त्याचा जे की ते DBT मार्फत येतात आणि तेव्हा तो तुमच्या बँक खात्यामध्ये येतात. पण त्याच्यामध्ये तुम्ही कुठेही राहा, त्याच्याशी काहीच घेणं देणं नाही आहे. पैसे जर वरून पाठवले तर ते तुमच्या बँक खात्यामध्ये क्रेडिट होताच.
त्याच्यामुळं या ठिकाणी टेन्शन घेऊ नका की सर मी या जिल्ह्यामधून येऊन मला पैसे येणार नाही का. आता पॉईंट नंबर 2 की 1500 रुपये राहिलेल्या बहिणींचे जे काही 1500 रुपये आहेत लाडक्या बहिणींचे, तुम्ही विचारता किंवा सांगता, प्रश्न विचारता सर शेजारच्यांना आले आणि मला आले नाही. मग अशा बहिणींनी काय करायचं आहे, 20 तारखेपर्यंत याची मुदत आहे, 20 तारखेपर्यंत वाट पाहायची आहे, कारण ते सर्व्हरनुसार या ठिकाणी पैसे येत आहे टप्प्याटप्प्याने. 20 तारखेपर्यंत तुम्हाला येऊन जातील, जर नाही आले तर तुम्ही या ठिकाणी मला या ठिकाणी सांगायचं आहे. ठीक आहे, लक्षात घ्या. त्याच्यानंतर महत्त्वाचं म्हणजे आता पैशांचं 1500 रुपये हप्ता क्लिअर झाला, कधीपर्यंत येईल. आता महत्त्वाचं म्हणजे 3 महिन्यांचे एकत्र पैसे कोणाला मिळणार आहेत. भरपूर बहिणींनो हाच महत्त्वाचा प्रश्न आहे की 3 महिन्यांचे एकत्र पैसे कोणाला भेटणार आहे. तर बघा, ज्या माता बहिणींना अगोदर रेग्युलर हप्ते मिळालेले आहेत, ज्या माता बहिणींना अगोदर रेग्युलर हप्ते मिळालेले आहेत आणि महत्त्वाचं म्हणजे ते शासनाच्या प्रत्येक नियमामध्ये बसताय, समजा त्यांच्या घरी कार नको, त्याच्यानंतर वार्षिक उत्पन्न 2.5 म्हणजे 2.5 लाखाच्या वरती नको, तर अशा अनेक प्रकारचे रूल आहेत. आणि महत्त्वाचं म्हणजे त्याच्यामध्ये वेगवेगळ्या अटीसुद्धा देण्यात आलेल्या आहे. जर या नियमामध्ये तुम्ही बसत असाल आणि महत्त्वाचं म्हणजे याच्यामध्ये हे होतं की सगळ्याच बहिणींना भेटतील का, तर सगळ्याच बहिणींना भेटतील, याच्यामध्ये हाच महत्त्वाचा निर्णय आहे. तर बघा, 3 महिन्यांचे एकत्र पैसे कोणाला भेटतील, ज्या बहिणींचे मे महिन्यापासून हप्ते बाकी आहेत, ज्या पण बहिणींचे मे महिन्यापासून हप्ते बाकी आहेत त्यांना भेटतील. बघा, मे, जून, जुलै, ऑगस्ट. आता समजा मेचा हप्ता तुम्हाला मिळालेला आहे, परंतु जूनचा मिळालेला नाही आहे, जुलैचा मिळालेला नाही आहे, मग ऑगस्टचा. तर बघा, असे जे काही 3 हप्ते आहेत ते एकत्र तुमच्या बँक खात्यामध्ये 20 तारखेपर्यंत जमा होणार आहेत. हाच सगळ्यात जास्त महत्त्वाचा निर्णय आहे. तर बघा, याच्यामध्ये सगळ्यात जास्त जो काही महत्त्वाचा निर्णय आहे तर तो असाच होता की या ठिकाणी 3 महिन्यांचे तुम्हाला एकत्र पैसे आता गव्हर्नमेंट देणार आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे 3 महिन्यांचे एकत्र पैसे गव्हर्नमेंट तुम्हाला देणार आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे ते कोणाला देतील, ज्यांचे बाकी आहेत त्यांनाच. समजा तुम्हाला अगोदरचे हप्ते आलेले नाही आहे तर हे टोटली 3 महिन्यांचे तुम्हाला एकत्र येतील. त्यामुळे या ठिकाणी तुमच्यासाठी खुशखबर आहे, आनंदाची बातमी. हे पैसे कधी येतील, तर या ठिकाणी पैसे तुम्हाला उद्या परवापर्यंत येऊन जाणार आहेत, त्यामुळे टेन्शन घेऊ नका. I hope video तुम्हाला आवडलेला असेल. मी सर्व अपडेट तुम्हाला आता दिलेला आहे. तुम्हाला किती हप्ते आले, काय आलं कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त माता बहिणींपर्यंत शेअर करा आणि काही नशीन समजलेलं तर कमेंटमध्ये विचारा. त्याच्यानंतर हा नंबर आहे, याच्यावरती तुम्ही मेसेज करू शकतात. ठीक आहे, लक्षात घ्या, 9529207596. ठीक आहे, यामध्ये एवढं तुम्हाला लक्षात घ्यायचं आहे. चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओला शेअर पण करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.